नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. दिनांक 18/1/2025 वार शनिवार दुपारी बरोबर 3 वाजता मावळ तालुक्यात चांदखेड या गावी श्री संत रामजी बाबा उत्सव या उत्सव सोहळ्याचं औचित्य साधून समस्त ग्रामस्थ चांदखेड ग्रामस्थांनी आणि त्रिमूर्ती प्रतिष्ठान चांदखेड आयोजित एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. फार चांगलं मैदान चांदखेड ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेत आहे, पण यावर्षी फार चांगलं मैदान ग्रामस्थांनी जोडलेलं आहे. आणि एक विशेष उल्लेख करावा लागेल, ग्रामस्थांचं कौतुकही केलं पाहिजे की 2025चं मैदान महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. त्यामुळं संपूर्ण गावाचं मी आज कौतुक करतो की आपल्या पैलवानला खुराकासाठी 2 रुपये मिळाले पाहिजे याची दक्षता चांदखेड ग्रामस्थांनी घेतलेली. कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. 1 नंबरसाठी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रसाद सस्ते, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे आणि विरुद्ध पैलवान रवी चव्हाण. चालू सीझनला फार मोठा बोलाबाला आहे त्या पैलवानचा. हरियाणा, दिल्ली, पंजाबमध्ये जाऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव फार मोठं केलेलं आहे रवी चव्हाणनं. एक इंटरनॅशनल पैलवान आहे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये तो सरावाला आहे. अतिशय दोन्ही पैलवान लढाऊ आहेत. कुस्ती फार चांगली जोडलेली आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान संकेत दामू ठाकूर, नॅशनल चॅम्पियन आहे, उर्से गावचा पैलवान आहे आणि विरुद्ध पैलवान नॅशनल चॅम्पियन इंटरनॅशनल पैलवान संजय तनपुरे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज अशी कुस्ती घेतलेली 2 नंबरसाठी. आणि दोन्ही पैलवान अतिशय लढाऊ आहे, दोघांच्याही तब्येती फार बघण्यासारख्या आहे. आणि त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सागर जांभुळकर, साईबाबा कुस्ती संकुलचा पैलवान आहे, अतिशय लढाऊ पैलवान आहे आणि टक्कर आहे पैलवान वैष्णव आडकर बरोबर. शिवले गावचा हा पैलवान आहे, अतिशय लढाऊ आहे तो सुद्धा. फार चांगली दोन्ही पैलवान आहेत आणि कुस्ती फार चांगली घेतलेली आहे. आणि त्यानंतर खाली जाहिरातला फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कुस्ती कोणाबरोबर घेतलेली आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
तुम्ही सर्वजण जुन्या आणि नवीन कुस्त्या पाहत आलेला आहात, अजून पाहताय. अनेकांचे फोन, अनेकांचे कमेंट्स की अजून जुन्या कुस्त्या आम्हाला पाहायच्या आहेत. निश्चित लवकरात लवकर तुम्हाला अजून जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. एक कमेंट्स आलेली आहे की पहिलवान आबासूळ आणि नितीन खुर्द. मित्रांनो, ही कुस्ती मी आपली कुस्ती युट्यूब चॅनलला टाकलेली आहे. तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जाऊन पहा ना, कुस्त्या आहेत, जुन्या कुस्त्या भरपूर आहेत. आबासूळच्या आहेत, नितीन खुर्दच्या आहेत, तात्या पडवळची अजून तरी टाकलेली नाहीये मी. ती कुस्ती आहे पण अजून त्याचं काम राहिलेलं आहे. त्याचबरोबर राहुल नाना आवारे, अतुलभाऊ पाटील, चंद्रास निमगिरे, चंद्रकांत सूळ अशा अनेक जुन्या कुस्त्या आहेत. तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलवर जाऊन पहा, तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला निश्चित मिळतील. आणि तुम्हाला कुस्ती कोणाची पाहिजे हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, कारण ज्या पैलवानच्या कुस्त्या आम्हाला सापडलेल्या आहेत त्या लवकरात लवकर आम्ही टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी एक विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. आणि चांदखेडच्या कुस्ती मैदानाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. फार चांगलं मैदान आयोजित केलेलं आहे. तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, शनिवार 18/1/2025 दुपारी 3 वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे. सगळ्यांनी कुस्त्या बघायला, चांगल्या कुस्त्या जाहिरातल्या गेलेल्या आहेत, घेतलेल्या आहेत. वेळेत मैदान चालू होईल, वेळेत मैदान संपेल. आणि पैलवानला माझी सगळ्या विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर मैदानाला या, कारण तुम्ही लवकर आलात तर ग्रामस्थांना मैदान वेळेत संपवायला काही अडचण येणार नाही. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.